कोणती स्टोरी ऐकून कोणाची जास्त तुला भावली?
आता आपला दीपक जो आमचा आहे, जो कडक लक्ष्मी समाजाचा आहे, तो मॉलच्या आतमध्ये कधी त्याला एंट्री मिळाली नाही. त्याला नेहमी बाहेरनंच हकललं गेलं लिटरली, की तू आतमध्ये जायचं नाही, तुम्हाला परमिशन नाही. आणि मग जे वॉचमॅनच्या कधी त्यातनं डब्यातनं काही त्याने दिलं खायला, किंवा सुभाष जो आहे, जो बहुरूपी आहे, जो गावागावात फिरतो, त्याला एक 1.25 वर्षाची मुलगी आहे, तो म्हणतो माझ्या घराला दरवाजा म्हणजे टेंट आम्ही बांधतो आणि आम्ही तसेच राहतो, मला माझं एक घर हवं ज्याला माझं कुलूप लावता येईल, किंवा नोकरी काय मिळाली तर 10-12 हजाराचा पगार इनफ होईल, खूप झाला. सो अशा बॅकग्राऊंडमधनं ही मुलं आली आहेत. किंवा एक बैलगाडी शर्यत करणारा आमचा अथर्व आहे, तो रांगडा आहे कम्प्लीट. तो म्हणतो बस मी तर असाच आहे, ओके आपला गमछा आहे, गमछा काढणार नाही, मग गमछा असा असलाच पाहिजे वगैरे, आणि तो बैलगाड्यांची शर्यत करतो, तो किंग आहे त्याच्यात. सो ही सगळी मुलं जेव्हा येतात आणि एकत्र काहीतरी शहरातले टास्क करतात तेव्हा फार ते मनापासून करतात, घुसून करतात, त्यात कुठेही ना मॅनिप्युलेशन नाही आहे. म्हणूनच तुम्ही जेव्हा बघाल तर तुम्हाला लक्षात येईल की टास्कच नाही, पण त्याच्यानंतरचं जे काय नॉमिनेशन्स म्हणा आणि बाकी गोष्टी ज्या घडतात त्याच्यामध्ये पण खूप जेन्युइन आहेत ते.